नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी आलेले आहे शेवग्याची पानं काढायला. आमच्याकडे ना कोकणात ह्या शेवग्याच्या पाल्यापासून भाजी बनवली जाते. खूप अजून वेगवेगळे पण पदार्थ बनवले जातात, पण आज मी इथे भाजी बनवणार आहे. जो शेवग्याचा पाला आहे ना, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवायला मदत होते, तसेच हाडं मजबूत होतात. आतमध्ये कॅल्शियमची मात्रा पण भरपूर प्रमाणामध्ये असते. पचनशक्ती वाढवतो हा पाला. त्याचप्रमाणे आपले त्वचा आणि केस, आपल्या पूर्ण आरोग्यासाठी चांगला असा हा शेवग्याचा पाला आहे. तर ह्याच्यापासून आज मी भाजी बनवणार आहे. इथे आम्ही पाला काढून आणलेला आहे आणि आता मी हा तो साफ करून घेणार आहे. अशा पद्धतीने ही जी पानं आहेत ना शेवग्याची, ही अशी काढून घ्यायची. हे बघा, अशी पानं काढून घेतलेली आहेत. इथे सगळी मी पानं काढून घेते. हे बघा, इथे सगळी पानं काढून घेतलेली आहेत. ही आपल्याला आता स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. अशी धुवून झाल्यानंतर मी अशी गाळणीवर ही गाळत ठेवलेली आहेत. मला आज भाजी लगेच बनवायची आहे, त्यामुळे मी ती चिरायला घेते आहे भाजी आता. पण ही भाजी थोडी कोरडी झाली ना की पटापट अशी चिरायला मिळते. इथे मी अशी मूठ पकडलेली आहे. ही भाजी एकदम लहान असते, त्यामुळे चिरायला थोडी कठीणच पडते, पण मी अशी चिरून घेते आहे भाजी. तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल ना, तर फूड प्रोसेसरमध्ये जर ही भाजी लावली ना तर एकदम बारीक अशी होते. आणि जर चिरायची नसेल तर अशीसुद्धा तुम्ही भाजी करू शकता. जशी पानं आपण काढून घेतलेली आहेत ना, ती पानं डायरेक्ट फोडणीला घालायची. इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलावर इथे मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली ना की वर हिंग घालायचा आहे आणि तेलावर आता मिरच्या घालायच्या आहेत. मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत मिरच्या ह्या. दोन मिनटं असं परतून घ्यायच्या मिरच्या. मिरच्या तेलावर टाकल्या ना की छान असा वास येतो मस्तपैकी. त्याच्यावर आता मी इथे कांदा घालतीये. इथे मी मोठे दोन कांदे घेतलेले आहेत. जर तुम्हाला नैवेद्यासाठी, म्हणजे आमच्याकडे गोकुळाष्टमीला ही भाजी बनवली जाते, त्यावेळी आम्ही कांदा लसूण काही वापरत नाही, पण इतर दिवशी भाजी बनवताना व्यवस्थित कांदा आणि लसूण घालतो. जर तुम्हाला नैवेद्यासाठी बनवायची असेल तर कांदा आणि लसूण वापरू नका. इथे मी कांदा घातलेला आहे, चांगले दोन मोठे कांदे घातलेले आहेत. कांदा मस्तपैकी असा भाजून घ्यायचा. थोडासा असा रंग चेंज झाला आणि मऊसर झाला ना की आपण चिरलेली जी भाजी आहे ती आतमध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी सगळी भाजी आतमध्ये घालून घेते आहे. भाजी घालून झाल्यानंतर व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची.
त्याच्यानंतर आता मी इथे मीठ घालते भाजीमध्ये, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता मी इथे हळद घालते, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडासा इथे गूळ घातलेला आहे. गूळ तुम्हाला हवा असेल तर घाला, नाही वापरला तरी चालेल, पण गूळ घातल्यामुळे चव छान येते भाजीला. इथे सगळं हे मिक्स करून घ्यायची भाजी आणि आता वर मी इथे झाकण ठेवते. झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. ह्याच्यात पाणी वगैरे घालायची काही गरज पडत नाही, ही अशीच वाफेवर छान अशी शिजून येते भाजी. हे बघा, इथे माझी मस्तपैकी भाजी शिजलेली आहे. ह्याचा जो कलर आहे ना तो व्यवस्थित असा कलर चेंज झाला पाहिजे. भाजी छानपैकी शिजल्यानंतर वर मी इथे खोबरं घातलेलं आहे. खोबरं ढवळून घ्यायचं आणि आता मी लसूण घालणार आहे. मी लसूण फोडणीवर घातली नव्हती, तेलावर मी लसूण घातली नाही आहे. ह्या भाजीला आमच्याकडे ना अशी चेचून लसूण घातली जाते. हे बघा, थोडीशी बाज जागा केलेली आहे मी भाजीच्या मध्ये आणि इथे मी लसूण घालते आहे आणि त्याच्यावर ही जी भाजी आहे ना ही अशी झाकून बंद करून घ्यायची आणि ह्या भाजीला आता एक वाफ काढून घ्यायची. आपण आतमध्ये लसूण पण घातलेली आहे आणि खोबरं पण घातलेलं आहे. खोबऱ्याला असं एक वाफ काढावीच लागते, नाहीतर खोबरं खराब होतं. आणि आतमध्ये लसूण ना अशा पद्धतीने घातली ना की लसणीचा फ्लेवर छान येतो ह्या भाजीला. मस्तपैकी एक वाफ काढलेली आहे भाजीला आणि इथे माझी भाजी ही बघा बनवून तयार झालेली आहे. खूपच चविष्ट भाजी होते आणि भरपूर अशी औषधी गुणधर्मांनी अशी भरलेली आपली शेवग्याच्या पाल्याची भाजी बनवून इथे तयार झालेली आहे. मस्तपैकी गरमागरम अशी ही भाजी आणि बरोबर भाकरी किंवा चपाती खूप मस्त लागते. तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.